आज दिनांक 27/7/2024 रोजी भारताचे माजी राष्ट्रपती मिसाईल मॅन डॉ APJ अब्दुल कलाम यांची कडेपूर ग्रामपंचायत व सहारा फाउंडेशन यांच्या वतीने पुण्यतिथी व फोटोपूजन करण्यात आले. यावेळी गावचे सरपंच सतीश भाऊ देशमुख, उपसरपंच पतंगराव यादव, माजी उपसरपंच व सदस्य अनिल अण्णा यादव, ग्रामपंचायत सदस्य दीपक परदेशी, ग्रामपंचायत सदस्य वैभव यादव, संतोष कोळी, मोहन यादव तसेच युवा नेते जयराज दादा देशमुख व सहारा फाउंडेशनचे अध्यक्ष हिम्मत मुलानी, उपाध्यक्ष जावेद मुलानी, सदस्य राजूभाई मुलानी, सलमान मुलानी, जाफर मुलानी, समीर मुलानी, अब्बास मुलानी व अधिक यादव यांच्यासह स्वराज्य रक्षक कामगार संघटना संस्थापक अध्यक्ष शरद वाघमारे हे सर्व उपस्थित होते. यावेळी युवा नेते जयराज देशमुख यांच्या हस्ते फोटोपूजन करण्यात आले. भारताचे 11वे राष्ट्रपती म्हणून APJ अब्दुल कलाम यांनी पद भूषवले. यापूर्वी कोणत्याही राष्ट्रपतींना मिळाली नाही इतकी लोकप्रियता त्यांना त्यांच्या साध्या राहणीमानामुळे आणि जीवनामुळे मिळाली. तमिळनाडू येथील रामेश्वर येथे अत्यंत गरिबीत त्यांचे बालपण गेले. त्यांचे वडील मच्छीमार होते. जेथे पोटाची भ्रांत जगण्याचा संघर्ष असताना शिक्षणाची आवड असल्याने त्यांनी भौतिकशास्त्र आणि एरोस्पेस अभियांत्रिकीत प्रावीण्य मिळवत देशाचे मिसाईल मॅन बनले.